नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील 10 महत्त्वाच्या बातम्या उद्यापासून सर्वांना मिळणार खुशखबर. मंगळवार 17 सप्टेंबर 2024 काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. मित्रांनो, बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची मोठी बातमी, PM Narendra Modi तिसऱ्या टर्ममध्ये आणखी एक ऐतिहासिक निर्णय घेणार. वन नेशन वन इलेक्शन विधेयक लवकरच मांडणार. आणि महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील तसेच शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची कार्यवाही लवकरच. 10% शिक्षक भरती त्वरित करावी, आयुक्तांचे आदेश. रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी, गणेश उत्सव संपला तरी आनंदाचा शिधा मिळेना, लाभार्थ्यांची तक्रार. अपूर्ण संच आल्याने नागरिक योजनेपासून वंचित, रेशन दुकानातच शिधा संच आले नाही, समोर आले महत्त्वाचे कारण. आणि राजकीय क्षेत्रातून सर्वात महत्त्वाची मोठी बातमी समोर येते, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाडांची जीप सुटली. राहुल गांधींची जीप छाटणाऱ्याला 11 लाखाचं बक्षीस अशी केली मुक्ताफला. महाराष्ट्राचं राजकारण आणि मनोज जरांगे याविषयी महत्त्वाची बातमी, सरकारला अखेरची संधी, आम्हाला आता दोष देऊ नका, मराठा आंदोलक मनोज जरांगेंचा सरकारला इशारा, आजपासून उपोषण. आणि यानंतरची मोठी बातमी, धनगर आणि धनगड एकच असल्याचा राज्य सरकार GR काढणार, पण राष्ट्रवादीच्या नरहरी जिवरकरांचा विरोध. सर्व आदिवासी नेत्यांच्या बैठकीनंतर पुढील भूमिका स्पष्ट करणार. आणि राज्यातील तरुणांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, MPSCची प्रलंबित परीक्षा लवकर घेण्यात यावी, विद्यार्थ्यांचा असंतोषावरती मार्ग काढावा, शरद पवारांचं मुख्यमंत्र्यांना पत्र, भेटीची मागितली वेळ. आणि यानंतरची मोठी बातमी समोर येते, लोकसभेचं तिकीट कापलेल्या हिंगोलीचे माजी खासदार हेमंत पाटलांना मंत्रिपदाचा दर्जा, हळद संशोधन केंद्राचे अध्यक्षपद देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून राजकीय पुनर्वसन. आणि राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी समोर येते, कांदा निर्यातदारांच्या अडचणीत वाढ, सिस्टम अपडेट नसल्याने कागदपत्र तयार करण्यास येत आहे अडचण, तर बांगलादेश बॉर्डरवर 100 ट्रक अडकले. आणि मुंबईमधून एक धक्कादायक तसेच महत्त्वाची बातमी समोर येते, मुंबईतल्या अभिनेत्रीला छळणाऱ्या आंध्रातल्या 3 IPS अधिकाऱ्यांचं निलंबन, खोट्या प्रकरणात अटक करून छळ केल्याचा आरोप.